नमस्कार, मी vasu Patil, vasu Patil entertainment studio या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मी याच्या आधीचा जो व्हिडिओ टाकला होता तो टेंभू उपसा केंद्र कराड. नमस्कार, आपण पाठीमागचा व्हिडिओ बघितला तो टेंभू उपसा केंद्र आणि आपण दुसऱ्या टप्प्यावर आज आपण इथं आलेलो आहोत. दुसरा टप्पा जो टेंभूचा आहे ते तुम्हाला दाखवतो. आता आम्ही प्रवास करतच चाललो आहे. प्रचंड ऊन आहे, पण तरी पण म्हटलं की जाऊया आपण जरा आज दुसरा टप्पा पण पूर्ण करूया, म्हणजे एकत्र सगळा व्हिडिओ होईल. त्या टप्प्याकडे आपण निघालो आहे. छान असा रस्ता आहे. म्हणजे टेंभू उपसा केंद्रामुळं किती गावांचं नंदनवन झालं हे तुम्हाला यामधून दिसेल. बघा, सेम काल जे पहिल्या व्हिडिओमध्ये जे बिल्डिंग होती त्याच पद्धतीनं इथं बिल्डिंग आहे. बघा, इथं पंपगृह क्रमांक 1 ब व डावीकडे आहे तो खंबाळे बोगदा. आपण पहिल्यांदा पंपगृहाकडे जाऊया, तुम्हाला पंपगृह दाखवतो. पंपगृहाकडे जाऊया. पंपगृहाकडे तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. बघा, इकडे पंपगृह आहे. परवानगीशिवाय कुणी आत येऊ नये असं लिहिलेलं आहे इथं. पूर्ण असा हा परिसर आहे. बघा, टेंभू उपसा सिंचन केंद्र पंपगृह टप्पा क्रमांक 1 ब. पंपांची संख्या 45, नियमित 3 पर्याय आहेत. पंपाची अश्वशक्ती 2200, एकूण विसर्ग 57 वगैरे घनमीटर सेंटर, स्थिर उंची 86. म्हणजे काल जसं आपण दाखवलं तसे इथं ह्याच्यापेक्षा मोठ्या, काल 1900 का 1600च्या होत्या आणि आज इथं हे सगळं बघा, इथं पाणी सोडलं जातं. थांब इथं बघा, हो का, टेंभूमधून पाणी उचलून या पूर्ण विसर्ग इथं केला जातो, म्हणजे पूर्ण साठवण इथं केली जाते. आणि या इथून काल जशा आपण मोटर दाखवल्या तशा या मोटरच्या साह्यानं या डोंगराच्या पलीकडे पाणी टाकलं जातं. हा पंपगृह टप्पा क्रमांक 1 ब असा आहे. हो का, इथं पाणी सोडलं जातं. हा परिसर सर्व सर्व आहे. या पद्धतीनं इथं पाणी पडतं. हे जे काल जे दाखवलं आपण ती 6 पाईपामधून जे पाणी येतं, जे टेंभूमधनं पाणी जे उचललेलं आहे कृष्णा नदीचं, ते इथं सोडलं जातं आणि इथून हे पूर्ण क्षमतेने इथं साठवण करून या इथून पंपामधून म्हणजे मोटरमधून उचलून हे आटपाडी, विटा या भागामध्ये पाठवलं जातं, दुष्काळ भागामध्ये पाठवलं जातं. जो पहिला आपला व्हिडिओ होता तो टेंभूमधला होता, म्हणजे उपसा टप्पा क्रमांक 1 आणि हा 1 ब हा उपसा केंद्र आहे. आज आपण इथं आलेलो आहोत. म्हणजे कृष्णा कोयना नदीचं पाणी जे आहे जे टेंभू गावामध्ये अडवून तिथून पंपिंग करून ते या डोंगराच्या खाली पायथ्याला इथं सोडलं जातं आणि इथून पंपिंग करून ते विटा, आटपाडी, खानापूर वगैरे ह्या भागामध्ये पाठवलं जातं. तुम्हाला दाखवतो. हो. टेंभू उपसा सिंचन प्रकल्प 1 ब हा आहे. या इथून पाईपलाईन गेलेले आहेत पूर्ण. ये बाळा, इकडे इकडे वरती पाईपलाईन पाईपाने नेले बघा. हे या पाईपमधून तुम्हाला दिसत असेल तुषार उडलेले तिथे. हा रस्ता आहे बघा, म्हणजे वरती खंबाळे बोगद्याकडे जाण्यासाठी हा असा डोंगर कापून म्हणजे घाट रस्ता तयार केलेला आहे. खूप अवघड घाट आहे, कृपया सुरक्षित जा. माहिती असेल तर माहिती घेऊन जा, कारण हा खूप अवघड आणि वळणावळणाचा रस्ता आहे. कारण ज्यावेळेस बोगद्याचं काम केलं त्याच वेळेस ह्या रस्त्याचं काम केलं आहे. आणि हे बघा, हे सगळं अशा पद्धतीनं सिंगल रस्ता आहे, सुरक्षित जा. मी थोडंसं 4-5च्या वेळेस गेलो होतो, त्याच्यामुळं निसर्ग खूप सुंदर दिसत होता. बघा. नमस्कार. आता जो पंप हाऊस तुम्हाला दाखवला, जो म्हणजे 1 ब टेंभू उपसा प्रकल्प, त्याच्या मी आता जो खबाले बोगदा आहे त्या बोगद्याच्या रोडला मी इकडे वरती आलो आहे आणि इथून तुम्हाला हे पंप हाऊस दिसतोय आणि ह्या पंप हाऊस आणि तुम्हाला झूम करून दाखवतो. पंप हाऊस आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. म्हणजे बघा, इथे टेंभूचा पंप हाऊस आहे, तुम्हाला दिसतोय का बघा.
इथं नदी बघा, ही ही कृष्णा नदी, ही कृष्णा नदी. इकडून पाणी या इथून या पंप हाऊसमध्ये आणलेलं आहे आणि या पंप हाऊसमधनं ह्या पाईपमधून, ह्या सहा पाईप आहेत बघा, ह्या सहा पाईपमधून हे वरती तिकडे ह्या डोंगराच्या पलीकडे टाकलं आहे. म्हणजे टेंभू उपसा प्रकल्प 1, 1 ब वगैरे खंबाळे बोगद्याकडे जो रस्ता जातो त्या रस्त्याच्या आम्ही मध्यभागी आहे आणि इथून हा मस्तपैकी आणि इथून पूर्ण कराड शहर पण दिसतंय बघा. इकडे पूर्ण ही कोयना नदी, कृष्णा नदी, या बाजूला कराड आहे. या बाजूला कराड इथे. फायनली तुम्हाला खंबाळे बोगदा, हे ज्या बोगद्यातून दुष्काळी भागात पाणी जातं असा मी तुम्हाला बोगदा दाखवणार आहे. हा जो भाग दिसतो ही कोयना नदी, ही कृष्णा नदी, नेकलेस पॉईंट दिसतो बघा इथून. हा सगळा नेकलेस पॉईंटसारखा पॉईंट दिसतो हा. आणि इथं आहे तो पहिला पंप, हा जो आहे तो पहिला पंप. इथून पाणी आणलंय ते या पंपामध्ये, म्हणजे इथं पाणी बघा इथं येतंय, इथे तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतो. ह्या 3-6 पाईपामधून हे पाणी इथं सोडलं जातं आणि या पंपा थ्रू ह्या मोठ्या 6 पाईपामधून हे पाणी खबाले बोगदा, हा जो खबाले बोगदा आहे त्या ह्या खबाले बोगदामध्ये सोडलं जातं.
खंबाळे बोगदा.
तुम्हाला तो बोगदा दाखवतो. किती कराडकरांनी हे ठिकाण बघितले हे फक्त सांगायचं मला आठवणीनं. बघा इथून पायपा, इथे थांबा, इथून पायपा आणलेल्या आहेत आणि या बोगद्यामधून हे पाणी इकडे जातं. या बोगद्यामधून पाणी हे दुष्काळी भागात जाते पूर्ण. हे कृष्णा खोरे विकास महामंडळाचा हे अप्रतिम असा हा प्रोजेक्ट आहे. ह्या पाईपमध्ये सोडलं जातं. देवम कुठं आलाय?
खबाला बोगदा.
कुठे?
बोगदा.
कुठला प्रकल्प?
टेंभू.
टेंभू प्रकल्प बघायला आलाय?
हो.
हां, मस्त. कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं.
सगळ्यांनी आलं पाहिजे का?
हो.
आणि तुम्हाला काय भारी वाटलं का? भीती वाटतं?
हो.
लय उंच आहे?
हो.
केवढ्या मोठ्या पाईप आहे त्या?
लय मोठे आहे त्या.
आणि एक मोटर केवढी आहे?
लय मोठे आहे.
केवढी तरी?
एवढे अशी.
एवढी म्हणजे घरा एवढी?
मग.
एवढी मोठी बघा. हे सांगतोय बघा कसं आहे टेंभू. कसं कसं आणले पाणी बघा, कुठल्या नदीतनं? मोठ्यांना बोल. हां, कुठल्या नदीतनं?
कृष्णा कोयना.
आणि ते कुठं पोसोडले?
टेंभू.
वा. या प्रकारे हे सगळं तुम्हाला फायनली आता मी बोगद्याजवळ आलो एकदम. खबाले बोगदा, खबाले बोगदा जिथून पाणी जातं दुष्काळी भागामध्ये, तिथं मी सध्या आहे. आणि सगळं पाणी दाखवतो बघा. या पाईपमधून हे पाणी येतं आणि हे इकडून असं सरळ खाना विटापूर या भागामध्ये हे पूर्ण पाणी जातं. एकदा नक्की भेट द्या, परवानगी काढा, महत्त्वाची परवानगी काढा. परवानगीशिवाय इथं कुणाला सोडत नाहीत. आठवणीने एकदा या कृष्णा खोरे विकास महामंडळाचा हा टेंभू उपसा प्रकल्प नक्की बघा. पाण्यात आलोय का? तर इथपर्यंत जाता येत आपल्याला. पाण्यात मस्तपैकी आलोय. आणि तो बोगदा, खबाले बोगदा.